Ahan Pandey आणि anit paddha यांचा नवीन रोमॅन्टिक ड्रामा असणारा चित्रपट Saiyaaraला प्रेक्षकांचा मोठा प्रतिसाद मिळताना दिसतोय. 18 जुलै रोजी प्रदर्शित झालेला हा चित्रपट तरुणाईला, विशेषतः 18 ते 25 वयोगटातील मुलांना विशेष आकर्षित करतोय. सोशल मीडियावर या चित्रपटाबद्दल अनेक प्रतिक्रिया आणि मीम्स व्हायरल होत आहेत. चित्रपटातील भावनिक दृश्यांमुळे अनेक जण थिएटरमध्ये रडताना दिसले, ज्यामुळे आता सोशल मीडिया ओपन केल्यावर हसावं की रडावं असा प्रश्न अनेकांना पडलाय. पण या चित्रपटाची इतकी क्रेझ का आहे, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते news portal Time Maharashtra. Saiyaara box ऑफिसवर भरपूर कमाई करत आहे. सर्वात आधी तर या चित्रपटात दोन नवीन कलाकार म्हणजेच ahan pandey आणि anit paddha मुख्य भूमिकेत आहेत. हिंदी भाषेतील Saiyaara हा चित्रपट सध्याचा बहुचर्चित तरुणांच्या प्रेमकथेवर आधारित आहे आणि त्याचे बॉक्स ऑफिसवरील आकडे त्याचे पुरावे आहेत. चित्रपटाने 6व्या दिवशी चक्क 100 कोटी रुपयांचा टप्पा ओलांडला आहे. सध्या भारतीय बॉक्स ऑफिसवर चित्रपटाची एकूण कमाई 145.9 कोटी रुपये आहे. संपूर्ण भारतामध्ये Saiyaaraच्या प्रदर्शनादरम्यान चाहते रडताना, ओरडताना आणि अगदी बेशुद्ध पडताना दिसले आहेत. ज्यांनी हा चित्रपट अजून पाहिला नाही आणि त्याच्या शेवटाबद्दल विचार करत आहेत त्यांनी नक्की एकदा हा चित्रपट पहा. समीक्षकांनी या चित्रपटाला 10 पैकी 7.8 IMDb rating दिले आहेत. ahan pandey आणि anit paddha या दोघांनीही या चित्रपटात अतिशय सुरेख असा अभिनय केला आहे आणि या चित्रपटाचा जो क्लायमॅक्स आहे त्याने प्रेक्षकांना अश्रू अनावर केले, पण आशादायकही वाटले. चित्रपट पाहून आल्यावर प्रेक्षक वेगवेगळ्या प्रतिक्रिया देत आहेत. कुणी आपल्या बिछाडलेल्या प्रेमसंबंधांना आठवून दुःखी होत आहे, तर कुणी प्रेमात झालेल्या फसवणुकीबद्दल बोलताना ढसाढसा रडत आहे. यात जेनझींची संख्या अधिक आहे. सिनेमागृहांमध्ये सध्या हे जेनझी फक्त रडत आहेत आणि त्याचे कारण आहे Saiyaara चित्रपट. पण अनेक जण या सिनेमातील दृश्यांची खिल्ली देखील उडवत आहेत, कारण यापूर्वी अशी कोणत्याही चित्रपटाने थिएटरमध्ये इतकी क्रेज निर्माण केली नव्हती. या चित्रपटाचा शेवट खरंच खूप सुंदर आणि छान आहे. यामुळे चित्रपटाच्या शेवटी काही जण ढसाढसा रडतायत, काही जण किंचाळत आहेत, काही जण खाली लोळतायत. असे एक दोन नव्हे अनेक व्हिडिओ समोर आले आहेत. हे व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर आता त्यावर मीम्सही मजेशीर व्हिडिओ बनवले जात आहेत. दरम्यान काही प्रेक्षकांना आम्ही विचारल्यावर हा चित्रपट कसा आहे, त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या देखील आपण पाहूया.
Super super.
कसा होता?
Awesome, awesome movie. छान होता.
सही था.
ओके. हाथ जोड़े तो अरे अच्छी अच्छी पिक्चर थी, अच्छी अच्छी पिक्चर. नहीं नहीं, अच्छी पिक्चर.
सैयाराने प्रेक्षकांच्या मनात एक खास स्थान निर्माण केले आहे. मग ते खरे भाव असोत किंवा चित्रपटाचा प्रचार, पण या चित्रपटाने प्रेम, विरह आणि भावनांच्या खोलवर जाणारी अशी चर्चा सुरू आहे, जी सर्वत्र व्हायरल होत आहे. त्यामुळे आता तुम्हाला Saiyaara कसा वाटला आणि सैयाराची इतकी क्रेज काय आहे, आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी आमच्या इन्स्टा, FB आणि यूट्यूब पेजला फॉलो करा.